दिवाळीच्या पहिल्याच दिवशी एक दुःखद बातमी समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आज 17 ऑक्टोबर 2025च्या पहाटे अल्पशा आजाराने निधन झाले. ते 66 वर्षांचे होते. त्यांच्या निधनाने जिल्ह्यासह राज्याच्या राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवाजीराव कर्डिले यांना आज पहाटे अचानक अस्वस्थता जाणवली. त्यांना तत्काळ अहिल्यानगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याआधीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला, अशी माहिती रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली. प्राथमिक माहितीनुसार त्यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र धटक्याने झाला असल्याचे समजते. मागील काही दिवसांपासून ते आरोग्याच्या किरकोळ तक्रारींना सामोरे जात होते. तरीही ते नियमितपणे लोकांमध्ये जाऊन जनतेच्या कामात गुंतलेले होते. निधनाच्या काही तास आधीपर्यंत ते सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले होते, हे विशेष उल्लेखनीय आहे. कर्डिले यांच्या निधनाची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करून दिली. रोहित पवार यांच्यासह अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विविध पक्षांच्या नेत्यांनीही शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. शिवाजीराव कर्डिले यांची राजकीय कारकीर्द 2009 साली सुरू झाली. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर त्यांनी 2009 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकांमध्ये राहुरी मतदारसंघातून सलग विजय मिळवला. त्यांनी दोन कार्यकाळांमध्ये जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावली. मात्र 2019मध्ये त्यांना प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात पराभव पत्करावा लागला. तथापि कर्डिले यांनी हार न मानता 2024च्या विधानसभा निवडणुकीत जोरदार पुनरागमन केलं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांचा तब्बल 34,000 मतांनी पराभव करून पुन्हा एकदा विधानसभा गाठली. या निवडणुकीत कर्डिले यांना 1,35,859 मते मिळाली होती, तर तनपुरे यांना 1,01,372 मते मिळाली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील बुरहाननगर हे त्यांचे मूळ गाव. इथूनच त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. गाव पातळीपासून जिल्हा आणि राज्य स्तरावर त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला. ते अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत होते. सामाजिक आणि सहकार क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य व्यापक होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक तरुण कार्यकर्त्यांनी राजकारणात पावले टाकली होती. त्यांच्या व्यक्तिमत्वात साधेपणा आणि लोकसंग्रह यांचा सुंदर संगम होता. सर्वसामान्य माणसाच्या अडचणी ते स्वतःच्या मनावर घेत आणि त्या सोडविण्यासाठी अथक प्रयत्न करत. म्हणूनच राहुरी तालुक्यातील प्रत्येक गावात त्यांचा मोठा स्नेहवर्तुळ होता.
शिवाजीराव कर्डिले यांच्या अकाली निधनाने केवळ राहुरीच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्हा शोकमग्न झाला आहे. त्यांच्या निधनानंतर राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील असंख्य लोकांनी दुःख व्यक्त केलं आहे. अनेकांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहताना म्हटलं, कर्डिले हे प्रगल्भ नेते होते. ते लोकहितासाठी आयुष्यभर झटले. त्यांच्या जाण्याने एक प्रामाणिक जनसेवक हरपलाय. राहुरी तालुक्याच्या जनतेसाठी आजचा दिवस शोकाचा आहे. दिवाळीच्या या उत्सवी वातावरणात अचानक आलेल्या या दुःखद बातमीने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. जनतेच्या मनावर कोरलेले त्यांचे कार्य, त्यांचा दिलखुलास स्वभाव आणि लोकाभिमुख वृत्ती त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचा आमदार असे म्हटले जाऊ लागले. Bharat News च्या वतीने शिवाजीराव कर्डिले यांच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली.